जावय बापू आले जावे बापू आले पाय धुवाले पाणी घे भर शामलता कोण शामलता मी तर हो बाय शांता पाणी घे पाणी घे जावले पाय धुवाले पाणी घे राहू जाऊन पाय धुतील गण्या असा नको म्हणू काहून दाजी रुजतील का स्वतः मस्त जोडे लावते आणि इकडे माझ्या बहिणीला उघड्या पायाने आणलं काहून जी जावई माझ्या पोरीला उघड्या पायाने आणल्या कोणा चांगला होता जी तुमच्या पोरीला उपास धरावासाठी मी तर हजार रुपयाची इला चप्पल घेऊन गेलो होतो बाबा बाबा मीच म्हणलं होतं आज गुरुवार आहे ना तर प्रत्येक गुरुवारी मी उपास धरतो बरं बरं चला चला अंदर चला गण्या जा बर बॅग धरशील दाजीला हात नशेत का? का समजते बकऱ्या गण्या दाजीला असा बोलतेत का म्हणून मी म्हणलं होतो ह्या माझ्या साध्या पायी मला योशा नाही लाग पण पारू तू कशी आहेस मला जबरदस्ती केलीस काहून गण्या दाजीसोबत असा बोलतेत का चल सॉरी म्हण दाजीले मी काय याला सॉरी म्हणू याला समज नाही का हा माझी बहीण घेऊन गेला तर आपली बहीण मला देवावा म्हणून अबे तू आयसच केवढ बे अन माझी बहीण का लग्नाची आहे का बे तुला देऊ त अन समजा मी तुला देई नाही पण तू करतेस का गावभर धिंगा ना गावभर धिंगा ना करते तरी तुझ्यापेक्षा किती तरी पटीने चांगला उटकल्या उट त्यानं मला टकला कसा म्हणलं पहा सासरे बोवा हा तुमचा पोरगा पावा अशीच रिस्पेक्ट देते का जावईल घण्या काउन बे चमडे काडू का तुझे घण्या तुला बेलण्या मारीन जाऊ द्या जावई जाऊ द्या लहान आहे हा चला चला अंदर चला तुम्ही मी येत नंदर आता नाही मी का म्हणून नंतर येऊ हा चुका माझा मान सन्मान लोकांच्या जा घरी जाबाय म्हणून जाते आता जाते का माझ्या सासूरवाडीत मला मी येऊन करू का मी जातो आता तर टकल्या सांगून कोणाला राहिला पाय पारो तुझ्या भावाले सांगून ठेव दाजीचे पंगा करदुंगा नंगा ज्यान पैसे संपले का आमच्या घरी येते मार म्हणते दाजी से पंगा करदुंगा नंगा माझ्या बापाने तुला मदत नाही केलं तू तसा नंगाच फिरशील दाजी जान माझी इज्जत काढलं आता तुमच्या घरी मी पाय ठेवीन तर पाय ठेवला पायावर कुर्राट मारून तुझ्या अटकल्यावर ठेवीन झाला आता नाही तुमच्या घरी जावई जावई नाही नाही मी येऊच काय म्हणतो आता तुमच्या घरी चला ना लहान पोरगा आहे ना तो याच्याकडून मी माफी मागतो तुमची जावई ऐका ऐका असे करा नको गण्या जाबर बे तू खेळ आले मी वापस आऊंगा दाजी देख लेना चला जावई बापू अंदर चला का म्हणते जावे बाबू आमदार धानगिण बरे झाले का नाही आमच्या इकडे कापूस आणि सोयाबीन पिकते सासरे बो अरे अरे हो खर आमच्या शेतामध्ये धानच पिकते का नाही तर ख्याल मंदी नाही राहिला पा तुम्हाला विचाराचा बाकी सर्व ठीक आता सासरे बोवा तुमच्यापासून का लपवू तुमच्या पोरीसाठी मी घर बांधीन म्हणलो मग अडचण आली कुठे अडचण म्हणजे ढबू सरले सासरे बावा लाख दोन लाख रुपया होते तर सलाख गिट्टी सिमेंट रेती ह्याच्या सरले थोडसे पाच लाख रुपये द्याल तर बरा होईल पाय हा भिकारी मला वाटला होता का हा माणूस पैसे मागायला आला असेल म्हणून तुझ्यापेक्षा ते रोडावरचे भिकारी तरी चांगले राहते गा पैसे नसेल तर काय घर बांधतेस राही ना झोपडीत मी माझ्यासाठी घर बांधत आव का बे घर बांधत तुझ्या बहिणीसाठी बांधत आव ना मला काय मी तर जॉबवर जाईन ना दिवसभर घरी राहील कोण तुझी बहीणस ना तर शेमण्या दाजी माझ्या बहिणीला घरी आणून ठेवा माझा बाप पोचते तिल अभे गन्या आन्या जी पप्पा हा माणूस मला पहिले पासूनच नव्हता आवडत मार सोन्याची चैन घालतो म्हणून लोकायला सांगते आणि सोनाराच्या दुकानात जाऊन पाहिलं तर हे बेंटेकची सैन निघाली पहा सासरे बाबा जर का असाच चालू राहील तर मी घरी जाईन घन्या तुला किती वेळ सांगलो जाईल असा नाही म्हणून मग का आता गोटे फेकून मारू काय यायचे गोटे तोडू घरी का भेटते गाजर मुळा पैसे लागले ते येते माया घरी धरते हे दाजी सांगतो मी तुम्हाला माय बहीण माझ्या लग्नाच्या मंडपात दिसल्या नाही तरी चालल पण असा भीक मागायला आमच्या घरी नाही ये काय तर पाहुण्यासारखे आल्या तर पाहण्यासारख्या रावाच्या खावाच्या जावाचा सासरे बो का खाऊन पैदा केल्या होत्या दिवशी माझा पगार घालता खुशी खुशी म्हणजे देशी दारू पिलो होतो अन दारू पिऊन बायकोला एक सोन्याचा हार दिलो हार दिलो बायको खुश झाली आमचा गेम झाला आणि हा कार्ड निघाला आला पण हा असा काहू नाही लोकायला वरदान भेटते अन तुम्हाला श्राप भेटला दाजी मी श्राप आहो का चालत टकल्या दाजी मी वरदान आव वरदान आता तू आपला इंस्टाग्राम खोल जिकडे तिकडे गावाकडच्या घेण्याची चर्चा राहील पुरा पुष्पा राज सारखा फेमस आहो मी बहीण माहीत टकल्या दाजी तोंड फाडून पाहू नको नाही देन तोंडात गाजर मग काहीच नाही करू शकल माझा फादर असल थोडशी लाज सरम जा घरी माझी बहीण राहील इकडच बनून पप्पाची परी थांबे गण्या नाही तुझ्या बहिणीला हिस्सा घ्यावा लावीन तर <laughs> बाई पारू आपल्या घरी तारी चांगला लावाचा मा झगडे भांडण नाही करावाचे जावायला काही लागला तर मदत करावाची सासू सासऱ्याला काही म्हणायचं नाही माझी सासू चांगलीच अशी आई सप्पे कामं मिस करतो तरी ते गावातल्या बायला जाऊन सांगते का माझी सून माझ्याकडून पूर्ण काम करून घेते म्हणून एक नंबरची कर्राग बाई आहे माझी सासूबाई कशाने घर फुटल नाही बाई तुझा न तुझा नवरा तुझ्या सासूला काहीच नाही म्हणे का तो का बेवडा साला इकडे तुमच्याकडे शिवून जोर दाखवते घरी तिकडे पुरा भिगी भिजली सारखा राहते मायानं उठ म्हणलं तर उठाचा नाही तर मायानं झोप म्हणलांत झोपाचा माये माये हा कायचा नवरा हो तुला का सांगू आई त्या दिवशी माझा नवरा पॅन्टच मुतून आला पाच पाच मिनिटांना दारू पिते माझा पुरा सोन्याचा संसार बर्बाद करते काकण आणि एक माझी सासूबाई होऊन गेली एक शब्द त्याला काही बोलले नाही उलट डोक्यावर नाचवते हे कायची बाई हो जाऊ दे जाऊ दे पारू आपण निभवून घ्यासामा आणि माझ्या नवऱ्याची बहीण दर एक महिन्याने येते कधी दारच नेईल कधी गहूच नेईल मांग आली तर डबाभर मोहऱ्या नेलन थोडीशी उडदाची दार डब्याला डिकली होती तेही पुसून पासून नेलन तिला लाजही नसेल लागत का तुझा नवरा काहीच ना म्हण का तिला कोण हा भाड्याचा बहीण म्हणूनच सांगल होतय तुले काय या सोबत लग्न नको करू म्हणून पण कुटी नाही नऊ वर्षाचा प्यार आहे सोडीन का आई हा काका हो माझ्या नवऱ्याला कसा येतो पण माझा नवरा होणार तो तर मग येते येऊन तू आपल्या नवऱ्याच्या घराने का आई थोडीशी चण्याची डाळ असेल तर देशील बरं मला अन तुरी असतील तर उसड बनवायसाठी देजो बर जावई तर जावई भिखारी अन माझी बहीण आहे भिखारी बाबाचेच घरून मागशील त्या दाजीला लावणं कामाल हे फक्त घर बसल्या खातेस ते इकडे घर जावई म्हणून ढगल्या गोष्टचा एक काम करताय दाजीच्या टकल्यावर घास तू पान म्हण घर कमाई आणि घरी पाच रुपये आण मंगच देईन मी दाजीले मान नाहीत मंग खोल म्हणा पॅन्ट मारतो मी त्याची जाऊ दे, दे मा एची भाजी बनवायची सांग बरं जावाई बापूले काय आवडते आई तुमच्या जावाईला बकऱ्याची मटण आवडते तर तू एक काम कर बकऱ्याची मटण मांड मटन कधी वांगे तरी खाल्लं ना ठूस दाजी लटन बहीण माय मटण खातो म्हणते गोटे खा मना गोटे जाऊ दे जाऊ दे तू अशा गोष्टीकडे लक्ष नको देऊ मटन तर मस्त बनले होते सासरे बो आता बढिया माजी आहे ना पारूची झोपाची सोय लावा हो ठीक आहे ना माजी बहीण वरच्या खोलीत झोपते तुम्ही खालच्या खोलीत झोपा चुपचाप मार म्हणजे झोपाची सोय लावा फुटपाथवर झोपणारा माणूस कोणीच नशीच वाटते चल आता पटकन जातो पारूच्या रूममध्ये काहून धागी झोप नशी लागत बाब गण्या इकडं वर कुठे चालला तुम्ही वर तर माझी बहीण आहे मी मी बाहेर का करत आहो उपडं जाहा बहीण माय स्वतः बाहेर येऊन विचारते मी बाहेर का कर अबे अब अभे मला झोपीत चालवायची सवय आहे तर झोपीत मरावाची सवय कर ना जाण पटकन वर असा जगुनी पृथ्वीवर का करून राहिलास अन हे झुते काढून ठेवत जाणं झोपतानी नाही नेत ना ने कोणी चोरून चल जा आपल्या रूम मध्ये अभे गण्या जाऊ दे न बे मला वर मग मी तुला दहा रुपये देतो एक एक रुपयाचे सिक्के करून देजो तुझ्या मौतीवर फेरतो मन बहीन माय रिश्वत देते तर दहा रुपयाची देते वीस रुपये देतो वीस रुपये तीस रुपयाची आईस्क्रीम खाऊन मी थुकतो का चाळीस रुपये देऊ चाळीस तू शंभर देशील तरी मी तुला अंदर नाही जाऊ देत पाय अभे जाऊ दे बे काजी दाजी तुम्हाला दोन दिवस नाही शिवाय नाही म्हणजे तुमचा मिठू नेहमी टोंग करत राहते का ते नंगार धंदे सोडा दाजी कोटी आहो कोटी नाही याचा विचार करा सासऱ्याच्या घरी येऊन निघता तुम्ही अभे तुले मामा नसे बनावचा का तुले पोरं होईल तर मी कंस मामा बनीन बापाचे एवढा खेड मा कसा निघल अभे गण्या जाऊ दे बेवर मी तुझ्या पाया लागतो यार नको लागू पाया टकल्याला गाजर घासल म एक काम कर भाऊ अंदर जा नाही तर दाबतो तुझे ए आता दाबतो म्हणलो तुझे हात ऐका दाजी जावा प्रवास करून थकल्या असल झोपून जावा आराम करा थोडासा गण्या तू एवढा चांगला बोललास जाण भोकन टिकल्या दाजी झोप म्हणून राहिलो तर समजे नाही का तुम्हाला तू नाही सुधरू शकत बे तर सुधाराच्याच कोणाला आहे हे बाय गण्या तू जर का मला वर जाऊ देशील तर माझी बहीण मी तुला देईन म्हणजे मी सीधा मंडपात आणून देईन लग्नच लावून देईन तुझा का गोष्ट करता दाजी उजवा पाय दाबू का डावा पाय दाबूजी तु, तु, वर जावाच आहे ना वर तर उचलून नेऊ एक काम करा माझ्या पाठीवर बसा पाटगुडश्या नेऊन मी बहिणीच्या द्वारापर्यंत तुम्हाला सोडून देईन बाप रे बहीण देतो म्हणलो तर पुराचा पुरा गण्या ला। हो लागते दाजी झाडावरची पपई तोडाची म्हणला तर तिच्या खाली येवाच लागते चला दाजी तुम्ही आपला मार्ग धरा बर वर जाण्याचा माझी चाय पिवाची इच्छा झाली आहे हो का माझ्या मी बे तुले मी माझी बहीण देणार आहो ना बहीण देऊन तुला काही करून घेऊया <laughs> तुझी बहीण नफी आता कॉलेज मध्ये गेलो तर माझा चेहरा पाहून चार चारपुरी घर खाऊन मरतील एवढा हँडसम दिसतो मी आला मोठा एक ती बहीण देतो म्हणून सांगाल गण्या होळी तिकडे चुलीत जाऊ दे घरीच जातो मी आपल्या आता दुबारा नाही येत गणया तुझ्या घरी माहीत असता असा सालाय म्हणून ते कुवारास मेलो असतो